रक्षाबंधन हा बहीण भावाच्या अतूट नात्याची साक्ष देणारा पवित्र सण आहे याच दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्याची कामना करतात या सणाला बाजारात अनेक आकर्षक राख्या विक्रीसाठी दाखल होत असतात याच रक्षाबंधन सणानिमित्त साताऱ्यातील कारागृहातील महिला कैद्यांच्या आकर्षक आणि रंगीबिरंगी अशा वेगवेगळ्या फुलांच्या फळांच्या बियांपासून राख्या तयार करण्यात आल्या आहेत कारागृहातील महिला कैद्यांनी के तयार केलेल्या अनोख्या राख्यांबद्दलची सविस्तर माहिती कारागृह हो अधीक्षक शमाकांत शेडगे यांनी दिली आहे कारागृह हो विभागाच्या डी आय जी श्रीमती साठे मॅडम यांच्या संकल्पनेतून आणि मानदेशी फाउंडेशन सातारा याच्या संस्थापिका चेतना सिन्हा आ, या दोघांच्या सहकार्याने कारागृहात आपण महिला बंद्यांना राखी पौर्णिमेनिमित्त राखी बनवण्याचं ट्रेनिंग दिलं आणि या ट्रेनिंग प्रोजेक्टच्या ज्या मॅडम आहेत अपर्णा सावंत यांनी आणि त्यांच्या टीमने मिळून महिला बंद्यांना दोन दिवस ट्रेनिंग दिलं या ट्रेनिंगमध्ये राख्या बनवायचं त्याला बारीक सारीक गोष्टी कलाकुसर या तर आहेतच परंतु एक नवीन उपक्रम यामध्ये असा केला की रक्षाबंधन झाल्यानंतर दोन दिवसाने राख्या फेकल्या जातात कुठेही पडलेल्या दिसतात धागा पडलेला दिसतो कचऱ्यामध्ये दिसतात कुठे रोडच्या साईडला पडलेल्या दिसतात तर यातच एक उपक्रम म्हणून आम्ही त्यांच्या सहयोगाने की सीड्स राखी म्हणजे ज्या आपल्या बिया आहेत त्या बियांच्या राख्या आम्ही तयार करण्याचा उपक्रम केला जेणेकरून ती राखी फेकली तरीसुद्धा त्या बीचं रोग कुठेतरी होणार आहे यासाठी आम्ही मेथी वापरली पालक वापरला मुळ्याचं बी वापरलं दोडका वापरला अशा विविध प्रकारच्या बियांचा आम्ही ह्यामध्ये वापर केलेला आहे काही फळांच्या बिया देखील वापरलेल्या आहेत जेणेकरून ते पडल्यानंतर साधारण रोप आलं तर त्या रोपाची जोपासना तरी योग्य ठिकाणी होईल आणि आजूबाजूला न पडता काही राख्या आम्ही अशाच ह्या सीड राख्या ज्या आहेत त्या आम्ही अशा कलेक्ट करून योग्य ठिकाणी त्याची लागण देखील करणार आहोत त्यामुळं हा दुहेरी उपक्रम आहे रक्षाबंधन देखील होणार आणि त्याच धाग्याची जी गाठ आहे ती वृक्षाच्या जोडीने चांगली बांधल्या जाईल आणि समाजाला एक वेगळी दिशा दिली जाईल अशा पद्धतीने हा रक्षाबंधनचा उपक्रम राखी बनवण्याचा उपक्रम आम्ही यावर्षी कारागृहात साजरा केलेला आहे यामध्ये तयार झालेल्या राख्या साधारण पंचवीस ते तीस रुपयापर्यंत विकल्या जातील आणि त्या प्रत्येक महिला बंदीला देखील त्याचा फायदा कसा होईल याची आम्ही एक तरतूद केलेली आखणी केलेली आहे